जय सियाराम. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ म्हणजेच नागपूर या ठिकाणाहून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज आहे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल पंधरावा दिवस. पायदळी ही दिंडी चाले एकनिष्ठ भक्तीच्या जोरावर, विश्वासाचे ध्वज फडके गुरूंच्या कृपेच्या आधारावर. अशा या पावन दिंडीच्या निमित्ताने संपूर्ण वातावरण भक्तिमय मंगलमय झालेले आहे. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने त्यांच्या मार्गदर्शनाखाली असलेली ही यात्रा आहे या निसर्गाच्या संरक्षणासाठी, या पर्यावरणाच्या संवर्धनासाठी. ही केवळ एक पायी यात्रा नाही बरं का, तर हा आहे एक आध्यात्मिक आणि सामाजिक सेवा यज्ञ. चला तर मग पाहूया आजचे दुसरे सत्र. दुपारच्या अल्पविश्रांतीनंतर सर्व यात्रिकी पुन्हा एकदा सज्ज झालेत प्रस्थान करण्यासाठी. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना सुशोभित मनमोहक अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने त्याच जोमाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
आपण पाहू शकता या भव्य दिंडी सोहळ्यात प्रत्येक यात्रिकीच्या हाती असलेले बहुरंगी झेंडे आणि विविध पताका असा एक सुंदर संगम झालाय आणि सर्वांच्या हातातील हे बहुरंगी झेंडे जणू या रामानंद संप्रदायाची एकतेची आणि अखंडतेची जाणीव करून देत आहेत. हे सर्व विविध सप्तरंगी झेंडे आणि या यात्रिकींच्या हातातील टाळ हे सर्व एकत्रित असे दृश्य अद्भुत भासते आहे. मंडळी, हे फक्त ध्वज आणि रंग नाहीत बरं का, तर ही आहे रामानंद संप्रदायाच्या विविधतेतील एकतेची खरी ओळख. एकाच विचाराने, एकाच ध्येयाने आणि एकाच गुरुमंत्राने प्रेरित होऊन विविध लोक एकत्र आलेले आहेत आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या निसर्गाच्या संरक्षणासाठी मार्गक्रमण करत आहेत. टाळांचा निनाद आणि त्यासोबत गुरुमाऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तोची योगीराया असा घोष जेव्हा एकत्र येतो तेव्हा ही ऊर्जा जणू प्रत्येकालाच एक अनोख्या भक्तीच्या धाग्यात बांधून ठेवते. या सप्तरंगी पताका जणू विविधतेतील एकात्मतेचा संदेश घेऊनच फडकत आहेत आणि टाळाच्या गजरात हा संदेश दूरदूरवर पोहोचवत आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता वेळ आहे ती दिंडीच्या सायंकाळच्या अल्पोपहाराची. सहयोग विष्णुपुरी कॅम्प्स, डेरासाहेब नांदेड या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील सायंकाळच्या नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत हेमाताई हनुमंतराव तुपकर. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, आपण पाहू शकता या ठिकाणी कुठलाही गडबड गोंधळ नाहीये. सर्वजण हे सर्व यात्रिकी अतिशय शिस्तबद्ध रांगेतून अल्पोपहार घेत आहेत. तसेच सेवाधारकांचाही सेवाभाव आपण या ठिकाणी पाहत आहात. या सर्वांचे कौतुक करावे तेवढे थोडे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
जय सियाराम. गुरुवर्य ramanandacharya narendracharyaji यांचं खऱ्या अर्थानं झाडे लावू आणि आजच्या ज्या काही पर्यावरणाच्या वेगवेगळ्या वातावरणामुळे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक सामाजिक दायित्व म्हणून गुरुवर्यांकडून अशा पद्धतीचा संदेश पूर्ण देशभरामध्ये चाललेला आहे. हे अतिशय खऱ्या अर्थानं आनंदाची बाब आहे. आज धार्मिक क्षेत्रासोबत सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा जनतेने, लोकांनी कामं केली पाहिजे, ही जी काही भूमिका गुरुवर्यांनी घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वाची आहे. आज शासन प्रशासनाचंच काम गुरुवर्यांकडून होत आहे, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं ऋणी राहू आणि त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आज आपण सर्वजण या दिंडीच्या माध्यमातून एका पावन आणि सुंदर प्रवासाचे साक्षीदार होत आहोत. आपल्या सभोवतालचा निसर्ग किती अद्भुत आहे याचा अनुभव या दिंडीसोबत आपण दररोज घेत आहोत. पहा ना, ही हिरवीगार झाडं, फुललेली फुलं आणि पक्ष्यांची मंजूळ किलबिलाट. वाऱ्याची मंद झुळूक जेव्हा स्पर्श करून जाते तेव्हा जणू निसर्गच आशीर्वाद देतोय की काय असा भास होतोय. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नेहमी सांगतात, निसर्ग हा देवाचेच एक रूप आहे. म्हणूनच ज्याप्रमाणे आपण देवाची मूर्ती स्वच्छ ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे आपण सभोवतालचा निसर्ग देखील स्वच्छ ठेवायला हवा. म्हणूनच ही वसुंधरा पायीदिंडी आपणास शिकवण देते की या पर्यावरणाचे, या निसर्गाचे संरक्षण आणि संवर्धन करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पर्यावरण संरक्षणाचे विविध संदेश देत मार्गक्रमण करत ही दिंडी आता पोहोचलेली आहे आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजेच साई मंदिर धनगरवाडी, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी. येथे या दिंडीचे सर्व यात्रिकींचे सर्वांच्या उपस्थितीत अतिशय वाजत गाजत जल्लोषात स्वागत करण्यात आलेले आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त अशा मंचकावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर वेदसंपन्न पुरोहितांनी रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
या दिंडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे वृक्षारोपण. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या मार्गदर्शनाने ही दिंडी मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येत आहेत.
आज सायंकाळी वृक्षारोपण झाले ते ठिकाण आहे साई मंदिर, धनगरवाडी, जिल्हा नांदेड. येथील झाडांची संख्या आहे एक. येथील मान्यवर माननीय कुलगुरू श्री डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठ, डॉक्टर प्रभाकर महाजन, प्रभारी कुलगुरू, तसेच प्राचार्य प्रभाकर जाधव, श्री साईबाबा कला वाणिज्य महाविद्यालय, धनगरवाडी, जिल्हा नांदेड. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उपक्रम अतिशय उत्साहात पार पाडण्यात आला. या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. खरं तर हा आज माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचा दिवस आहे आणि माझ्या समवेत या ठिकाणी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, आपल्या दिंडीतील सर्व भाविक मान्यवर, आमचे नांदेड शहरातील किंवा विष्णुपुरीचे सर्व उपस्थित नागरिक आणि दिंडीसोबत सर्व चाललेले स्वयंसेवक. खरं तर ramanandacharya narendracharya यांनी ही जी संकल्पना पुढं आणलेली आहे, एक विश्वाची निर्मिती खऱ्या अर्थानं ही वसुंधरा जी आहे, आपण जे म्हटलं, हे नाव जे दिलेलं आहे या पायी दिंडीला, खरोखरच नाव आपण सर्वजण सार्थ करत आहात. मी आपल्याकडनं माहिती घेतली असता असं लक्षात आलं का एक हजार पंचवीस किलोमीटर एवढा पायी प्रवास करून आपण नागपूरवरनं आज कोकणापर्यंत जाणार आहात. ऊन, वारा, पाऊस, थंडी ह्या सगळ्याचा तमा न बाळगता माझे सर्व हे सेवेकरी बांधव, मी आता पाहिलं पाऊस पडतोय तरी इतक्या चांगल्या रीतीनं हा एक समाजासाठी संदेश घेऊन का झाडे लावूया. रोज चाळीस झाडं हे लावली जातात, पंचवीस किलोमीटर पायी चालतात आणि अशा प्रकारचं सामाजिक कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून घडतंय. तेही ramanandacharya narendracharya यांच्या मार्गदर्शनामध्ये. तर पहिल्यांदा मी ramanandacharya narendracharya यांना मनापासून वंदन करतो आणि अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी एक निसर्गाच्या ज्याची गरज आहे आणि जी झाडं ही महत्त्वाची आहेत आणि ते लावण्याचं काम हे सगळे करतायत. खूप विद्या खूप खूप विद्यापीठाच्या वतीनं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आदरणीय महाराजांनी सुद्धा का यानंतर त्यांनी काही संकल्प केलेले आहेत, ते संकल्पसुद्धा मग त्यांनी जे जे केलेले संकल्प आहेत तेही सिद्धी जावं, त्याचीही पूर्णत्व व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि समाजासाठी अशा प्रकारची मला वाटतं की वृक्षारोपण करत जाणारी पायी आणि हे भाविक, हे स्वयंसेवक ही पहिल्याच अशा प्रकारची दिंडी असेल असं मला वाटतं. या राष्ट्राचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनीसुद्धा माँ के नाम एक पेड, तसं हे समाजासाठी एक पेड हे आपण सगळ्यांनी लावलं पाहिजे. या संकल्पास आम्ही विद्यापीठाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी दिंडीच्या रात्रीच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत गोविंद श्रीराम उपासे. त्याचप्रमाणे यामध्ये मिष्टान्नाचा देखील समावेश आहे आणि या मिष्टान्नाचे अन्नदाते आहेत सविता आनंद मोरतडे. मंडळी, आपण पाहत आहात या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थिती असताना देखील या सर्वांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था, उत्तम नियोजन करण्यात आलेले आहे. या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. आता या ठिकाणी शेजारती करण्यात येईल आणि दिंडीचा आज येथेच मुक्काम असेल. मंडळी, या दिंडीचा असाच सुंदर प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.